Surve, Sudhirji Kalekar, आमचे श्रीपद दादा, उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ आणि जिल्हा परिषदेचे भावी सदस्य आमचे प्रदीपजी राणे, पंचायत समितीचे भावी सदस्य सन्माननीय संतोषजी आंबेकर, पंचायत समितीचे भावी सदस्य दीपकजी घडशी, उपस्थित सर्व ग्रामस्थ मंडळ, सर्व महिला मंडळ, सर्व युवक मंडळ आणि मला वाटतं काही पत्रकारसुद्धा इथे उपस्थित आहेत.
काय ते?
मी जास्त वेळ घेणार नाही. आपणा सर्वांना आतुरतेने रामदासभाईंचे विचार ऐकायचे आहेत. काल संध्याकाळी दाभोळमधल्या काही व्यक्तींची माझी भेट झाली, त्यांच्याशी संवाद साधायचा मला संधी मिळाली. संवाद साधत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये शिवसेना हा पक्ष, शिवसेना ही चार अक्षरं ही अगदी त्यांच्या मनामध्ये रुतलेली आहेत आणि ते बाहेर काढण्याचं हिंमत कोणामध्ये नाही असं मी समजतो. आणि काल मला ते दिसून आलं. ह्याचा आदर आणि ह्याचा सन्मान आपण या सर्वांनी ठेवला पाहिजे. गेली 30 वर्ष, म्हणजे 90 सालापासून, म्हणजे मुंबईमध्ये जेव्हा शिवसेना सन्माननीय बाळासाहेबांनी शिवसेनेची सुरुवात केली आणि हळूहळू ग्रामीण भागाकडे वळली आणि ते कोकणापर्यंत येऊन पोचली, त्या 90 सालापासून आजपर्यंत लोकांची सेवा करण्याची तुम्हाला सर्वांना संधी मिळाली. तुम्ही सर्व म्हणजे आमचे सर्व शिवसैनिक, तुम्हाला सर्व शिवसैनिकांना ही संधी मिळाली ती सन्माननीय आदरणीय बाळासाहेबांमुळे संधी मिळाली, अन्य कोणामुळे नाही. शिवसेना या पक्षामुळे तुम्हाला संधी मिळाली आणि या संधीचा उपयोग तुम्हाला जनसेवेसाठी करायचा होता, स्वतःच्या सेवेसाठी नाही. पक्ष म्हणून तुम्ही तिकडे नेतृत्व करत होतात, तुम्ही वैयक्तिक नेतृत्व करत नव्हतात. ह्याचं भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. ते कदाचित यावेळेला ठेवलं गेलं नाही. फक्त स्वतःचा प्रचार करायचा. मग तुम्हाला जी पदं मिळाली ती शिवसेनेच्या माध्यमातून मिळाली, सन्माननीय उद्धव साहेबांच्या मुळे तुम्हाला पदं मिळाली, ह्याचं भान तरी ठेवायचं होतं. गेली 25 वर्ष किंवा गेली 7-8 वर्ष या गटापुरतं मी फक्त बोलतो आज. गेली 8 वर्ष तुम्हाला लोकांची सेवा करण्याची तुम्हाला संधी मिळाली आणि एकदा तुमच्या मनासारखं कदाचित घडलं नसेल म्हणून तुम्ही पक्ष सोडून कमळाबाईच्या कुशीत जाऊन बसता. ज्या भाजपाचं कोकणासाठी एक रुपयाचं निधी न आणता कुठलंही योगदान नाही, तुम्ही अशा पक्षाला, आणि आज शिवसेना पक्षाच्या मुळावरती उठलेला हा पक्ष, मग ते मुख्यमंत्री असोत, मग ते भाजपचे कुठले अन्य मंत्री असोत किंवा कुठलेही नेते असोत, हे सर्व शिवसेनेच्या मुळावरती उठलेले आहेत. अशा पक्षाला तुम्ही आज थारा देताय, अशा पक्षाला तुम्ही आज कोकणामध्ये घेऊन येताय, कशासाठी? फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, तुमचा विकास करण्यासाठी म्हणून नाही. शिवसेनेला शह देण्याचा हा प्रयत्न होत आहे. ह्याला अजिबात पुढाकार देऊ नका, ह्याला अजिबात थारा देऊ नका. आजपर्यंत 90 सालापासून आजपर्यंत या कोकणी पट्ट्यामध्ये, रायगड असो, रत्नागिरी असो, सिंधुदुर्ग असो, कोकणामधल्या जनतेने शिवसेनेवरती विश्वास ठेवला. त्याला कारणच हे होतं की प्रत्येक शिवसैनिकाने, प्रत्येक शिवसेनेच्या नेत्याने विकास करून दाखवला, तुमची मनं जिंकली आणि मग मतं मिळवली. कुठलीही भाषणाबाजी किंवा कुठल्याही दिशाभूलीचं राजकारण कधीही केलं नाही. मग तरुणांसाठी कुठले रोजगारची कामं असोत, मग ते मुंबईकडे तरुणांसाठी मदत असो, म्हणजे ठाण्याकडे मुंबई तरुणांसाठी मदत असोत, कोकणी भाग कुठे आला की कोकणी व्यक्ती कुठे आली की शिवसेनेशिवाय दुसरा कुठल्याही व्यक्ती त्याला मदत करत नसायचा. ही त्यावेळेचं वातावरण, ते आजही ते वातावरण आहे आणि ते आपण सर्वांनी टिकून ठेवायचं आहे. ती जबाबदारी आपण सर्वांनी आज येऊ घातलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या मूलभूत सुविधांसाठी या निवडणुका असतात. मग तुमच्या नळपाणी योजना असोत, मग तुमचे अंतर्गत रस्ते असोत, वाडी अंतर्गत रस्ते असोत, मग तुमच्या घरा बाहेर रस्त्यावरती लागणारी बत्ती असो, लाईट असोत, या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून या निवडणुका असतात. या निवडणुकीमध्ये राजकारण कितपत करायचं ह्याचा विचार विरोधकांनी केला पाहिजे. लोकांबद्दल तुम्ही लोकांसाठी काय देऊ इच्छिता, तुम्ही हे मुद्दे मांडा लोकांसमोर. आज तुम्ही भाजपमध्ये गेला आहात, मग तुम्ही भाजपच्या माध्यमातून कसा विकास करणार? जिल्हा परिषद ही शिवसेना पक्षाला एक हाती सत्ता शिवसेनेची येईल असे राहणार नाही. जिल्हा परिषदेची भगवा हा फडकूनच राहणार. हा निर्धार सर्व कोकणीमधल्या शिवसैनिकांनी केला आहे, हे तुमच्यासारख्या साध्या शिवसैनिकांनी केला आहे. मग ती पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, आज शिवसेना केंद्रामध्ये सत्तेमध्ये सहभागी आहे. आज शिवसेना ही राज्यामध्ये सत्तेमध्ये सहभागी आहेत. मग त्याच्यामध्ये या सत्तेमध्ये, राज्याच्या सत्तेमध्ये सन्माननीय रामदास भाई हे कॅबिनेट मंत्री आहेत, हे वरिष्ठ कॅबिनेट मंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त अनुभव हा रामदास भाईंकडे आहे. या अनुभवाचा उपयोग, या सत्तेचा उपयोग आपण सर्वांनी तुमच्या विकासासाठी करून घ्यायचा आहे. आणि मला कुठलंही राजकारण करायचं नाही. मग तुमचे रस्ते असोत, नळपाणी योजना असोत, बरीचशी कामं आहेत. कामाबद्दल बोला ना, काय करू इच्छिता ते बोला.
अन्य कुठलेही राजकारण करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि आपणा सर्वांना एक मी विश्वास देऊ इच्छितो, कुठल्याही दडपणाखाली राहायची गरज नाही. हा योगेश कदम हा तुमच्या भावासारखा आहे, शिवसैनिक म्हणून आहे, एक साधा शिवसैनिक म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची तयारी माझी आहे. मग ते कुठलंही काम असो, महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं, तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं, महिलांच्या बचत गटांसाठी मदत करणं, इतपत माझी काम करण्याची तयारी आहे, तुम्हाला मदत करण्याची तयारी आहे. फक्त तुम्ही या निवडणुकीला
शिवसेनेशिवाय आहेच कोण? शिवसेनेशिवाय आहेच कोण? आल्याशिवाय राहणार नाही. भगवान काका.
माननीय नामदार रामदासभाई कदम हे आपल्या शिवसेनेच्या सभेत प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील.
शिवसेनेचा वाघ आला.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय शिवाजी.
जय शिवाजी, जय शिवाजी. शिवसेनेचा वाघ आला,
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
जय. जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
त्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतात.
आणि मला माहिती आहे की रामदासभाईंची लाडकी गावं म्हणेन 32 गाव, 32 गावामधले सुद्धा काही मंडळी मला वाटतं गेल्या 10 वर्षापासून आपण रामदासभाईंचे दर्शन घेण्यासाठी तृप्त होतात. आपण सर्वांना त्यांचं दर्शन घडलेलं आहे, त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. आणि मी दरवेळी म्हणत असतो की ज्या पद्धतीने रामदासभाईंनी त्या 32 गावामध्ये विकास करून दाखवला सबंध कोकणासोबत, त्याच पद्धतीने त्या जिद्दीने तुम्हा सर्वांच्या सेवेसाठी म्हणून तुमच्यासमोर उभा आहे आणि कुठलंही राजकारण करण्यासाठी नाही. आणि विकास हा एकमेव हट्ट धरून तुमच्यासमोर उभा राहणार आहे, हा एकमेव शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपले सगळ्यांचे लाडके साहेब, 2 मिनिटं. मी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचं आपण तिन्ही उमेदवारांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर मी या तिन्ही उमेदवारांना विनंती करेन की संपर्क प्रमुख विजयराव कदम यांचंही आपण स्वागत करायचं आहे. सन्माननीय विजयराव कदम यांचंही आपण तिन्ही उमेदवारांनी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर दाभोळच्या माजी महिला आघाडी प्रमुख यांनीही सन्माननीय रामदासभाईंना यांचं स्वागत. मी भाईंना विनंती करतो की या ठिकाणी आपण विजयराव मयेकर यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे नितीन तोडणकर यांचंही स्वागत करायचं आहे. बापू खोत, जमीर दरवेश, मी ज्यांची ज्यांची या ठिकाणी नावं घेतो त्या सगळ्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय बापू खोत, विजयराव मयेकर, नितीन तोडणकर, संध्याताई पालकर, जमीर दरवेश या सगळ्यांनी, विजय पालकर या सगळ्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
बापू का एक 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 जावा, एक एक मिनिट,
राजन महाजन, बक्षीमिया दरवेश, राजेश मुरकर.
सन्माननीय संध्याताई पालकर आणि विजयदादा पालकर यांचं आदरणीय भाईंनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
भाई भाई.
मी आदरणीय संदेश करते, वेळ कमी आहे आपल्याकडं, आपण त्वरित यायचं आहे. मी आदरणीय संपर्क प्रमुखांना विनंती करतो की आपण.
बस बस, सफेद.